नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस मी महेश गायकवाड एस एन सोलापूर कांदा मार्केट या चॅनलवरती सर्व शेतकरी मित्राचं स्वागत करतो. आपण याच्या अगोदर एक दोन मिनिटाखाली व्हिडिओ लाईव्ह चालू केलो होतो, पण काही नेटवर्कच्या इश्यूमुळं हा आपल्याला व्हिडिओ बंद करावा लागलेला होता, नेटवर्क येत नव्ह नसल्यामुळं लाईव्हला. तरी सगळ्या शेतकरी मित्रांसाठी खुशखबर आहे की आज आज सात डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून बांगलादेश कांदा हा आयात करण्यासाठी सुरू झालेला आहे. तरी काल रात्री साडेसात वाजता हा न्यूजला सर्वत्र चालू झाले होते की बांगलादेश कांदा आयात करणार आहे, सोला महाराष्ट्रातून किंवा भारतातून हा कांदा निर्यात होणार आहे. तो किती टन निर्यात होईल आणि किती टन म्हणजे किती क्विंटल हा पर्यंत रोजचा डेली पाठवला पाठवण्यात येईल आणि I P हा किती जणाला पास झालेला आहे. डेली I P हा पन्नास रिलीज करणार आहेत ते. एका I पीसाठी टोटली तीस टनाची ऑर्डर दिलेली आहे, म्हणजे पंधरा हजार क्विंटल हा डेली कांदा एक्सपोर्ट होणार आहे भारतातून. आतापर्यंत आपण नऊ जण लाईव्ह आलेले आहेत. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जे कमेंट असतील ते आपल्याला पटापट लवकर लाईव्हमध्ये द्या. हे तुम्हाला टोटल कितीपर्यंत हा गेलेला आहे तुम्हाला सांगतो. बघा, सात डिसेंबरपासून आयात सुरू, दररोज पन्नास म्हणजे पन्नास I P चालू झालेले आहेत. त्यामध्ये तीस टनाचे परवाने आयात करण्याची घोषणा जाहीर केलेली आहे सरकारने, बांगलादेश सरकारने. तर हे बांगलादेशचे परमिट जे जे ज्यांना ज्यांना भेटलेले आहेत, जे एक ऑगस्टच्या अगोदर केलेले परवाने परवाने आहेत त्यांच्यासाठीच आहे तो परवाना, कारण की तोच जे एक ऑग ऑगस्ट एक ऑगस्टला जे फॉर्म वगैरे भरले होते बांगलादेशमध्ये, खास त्यांच्यासाठी परवाने रिलीज झालेले आहेत. त्यामध्ये टोटल डेली पन्नास परवाने रिलीज करणार आहेत आणि पंधरा हजार क्विंटल कांदा हा भारतातून एक्सपोर्ट होणार आहे. आणि जो नवीन कांदा आहे तुम्हाला भारतातून एक्सपोर्ट झालेला, आता स शनिवारची गोष्ट सांगतो, सॉरी शुक्रवारची गोष्ट सांगतो की नवीन कांद्याला बाजारभाव हा पंधराशे ते दोन हजारापर्यंत बघा भेटलेला आहे. मिडियम कांदा किंवा मिडियम कांदा हा बघा भेटलेला आहे, कारण की एक नंबर कांदा तर आणखी चालू झालेला नाही, नवीन दिसत नाही आपल्याला कांदा. सरासरी चि गोलटा गोलटी चिंगळे कांदा आणि मिडियम कांदा हा नवीन कांदा दिसत आहे. आणि जुन्या कांद्याला तर बाजारभाव चांगला, एक नंबर क्वालिटी माल, टॉपचा माल तो दोन हजार ते पंचवीसशेपर्यंत आपल्याला बघायला भेटलेला आहे सोलापूर मार्केटमध्ये. आणि नवीन कांदा हा आता उद्या बघूया की उद्या कितीपर्यंत बाजारभाव वाढेल किंवा कमी होईल.
उद्या सोमवार आहे, वार आ, दिनांक आठ तारीख आहे. तरी उद्याच्या तुलनेमध्ये बाजारभावामध्ये आता मी जे तुम्हाला रेट सांगितलो बाजारभाव गेलेला कांद्याचा, ते उद्या कितीपर्यंत जाईल आणि किती जाईल हा बघूया. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. वैभव साहेब नमस्कार. खुशखबर आहे की बांगलादेश निर्यात चालू झालेला आहे भारतातून. जे कोणाचे कमेंट असतील पटपट पटपट जरा कमेंट करा, आपण कमेंटचे उत्तरं देऊया. हो साहेब, बांगलादेश निर्यात चालू झालेला आहे, आयात चालू झालेला आहे. उद्या फरक पडायला पाहिजे मार्केटमध्ये. अजून कोणाचे कमेंट आहेत का? तर कमेंट करा पटपट पटपट, आपल्याला जरा बोलण्यासाठी टाईम बी भेटेल. कारण की आपण डेली तर व्हिडिओ अपलोड करण्या म्हणजे कांदा दाखवण्याच्या बाजारभाव दाखवण्याच्या नादामध्ये काही बोलणं होत नाही आपलं. तरी हा आयात बांगलादेश किती दिवस आहे की किंवा किती महिने आहे, किती वर्ष आहे ते अजून पूर्णपणे डिक्लेअर झालेलं नाही आहे. कारण की त्यांना जर कांदा पुरेसा झाला तर तो बांगलादेश सरकार हा आयात बंद करूही शकेल. मी आउटडोअर शूट करत आहे आज, कारण की आपण मार्केटमध्ये नाही, आज मार्केट सुट्टी आहे सोलापूर. लाल कांद्याला भाव किती राहील सरासरी? साहेब लाल कांदा आता उद्या तरी मला तीन हजारापर्यंत जायला पाहिजे असा बाजारभाव वाटत आहे, कारण की बांगलादेश निर्यात चालू झाल्यामुळं. महादेव साहेब नाही साहेब, आता आवकवरती काही डिफरन्स नाही. आवक जरी वाढली तरी बाजारभाव आपल्याला सरासरी पंचवीस ते तीन हजारापर्यंत जायला पाहिजे, तीन रुपये तीस रुपयेपर्यंत. आणखी काय कमेंट? तरी आवक इतकी नाही वाढणार, कारण की महाराष्ट्रामध्ये इतका कांदा आणखी पुरेसा नाही आहे. कारण की आवक जर वाढली तर जानेवारी महिन्यातच आवक वाढायला पाहिजे, इतक्या लवकर तरी आवक वाढणार नाही. महाराष्ट्रात आणखी कांदा जे पावसाने खराब झालेला होता कांदा, पावसाने खराब झालेला कांदा हा संपलेला आहे. आता जे कोणी फिरून कांदा लावला असेल रिवर्स, म्हणजे आता काही एक महिन्याखाली दीड महिन्याखाली, त्यांचा कांदा हा आपल्याला जानेवारी महिन्यात किंवा डिसेंबरच्या एंडिंगला बघायला भेटणार आहे. वैभव साहेब धन्यवाद. भिंगवण भिगवणमधून पाहतात व्हिडिओ. भिगवणमध्ये साहेब कांदा अजून किती शिल्लक आहे तुम्हाला काही माहीत आहे का? जाळीतला कांदा किंवा नवीन कांदा आणखी कोणी लावलेला आहे का? योगेश साहेब धन्यवाद, उद्या या. सोलापूर मार्केटमध्ये येणार आहेत का कुठे येणार आहेत? जरा कमेंट करून सांगा मला आणखी कांदा कुणाकडे किती शिल्लक आहे, उन्हाळी कांदा म्हणा किंवा जुना कांदा, नवीन कांदा आणि जाळीतला कांदा ते एक जरा सांगा, जाळीमध्ये कांदा किती आहे.
थंडी तर खूप आहे. आपण जरा हवेला उभारून व्हिडिओ शूट करत आहे, कारण की कालच शूट करायचं होता संध्याकाळी, पण आपल्याला टाइम जमलेला नाही आहे. गाड्यां गाड्यांचा सुद्धा आवाज येत असेल तुम्हाला. योगेश साहेब, उद्या या, आपण भेटूया सोलापूर मार्केटमध्ये. अजून पंधरा दिवसांनी जुना कांदा बघायला मिळणार नाही. वैभव साहेब, ठीक आहे, आपण बघूया, कारण की जुन्या कांद्याला सुद्धा बाजारभाव इतका वाढत नाही. जसा नवीन कांद्याला बाजारभाव वाढत आहे तसं जुन्या कांद्याला बाजारभाव वाढत नाही आहे. आणि आपल्या जवळच्या शेतकरी मित्रांना हा आपला व्हिडिओ लिंक शेअर करा, कारण की त्यांना सुद्धा मार्केटमध्ये येऊन किंवा रोजचं डेलीच्या डेली बाजारभाव हा बघायला भेटेल किंवा फसवणूक होणार नाही शेतकरी मित्रांची, किती बाजारभाव किती जाईल काय जाईल, हा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तु-, तुम्हाला सर्वांना क-, बघण्यात येईल. खूप चांगले आहे की नाही आहे बांगलादेश निर्यात चालू केल्यामुळं आयात, जरा कमेंट करून सांगा होय की नाही. आतापर्यंत आपण पंचेचाळीस जण लाईव्ह आलेले आहेत. लाईव्ह आज खूप कमी आलेत आणि नऊच लाईक पडलेले आहेत, जरा लाईक सुद्धा वाढवा. ठीक आहे साहेब, बस भरा आज कांदा भरा, कारण की उद्या जरी एक दोन रुपयाचा फरक पडला तरी चांगलंच आहे. तरी निवड जरा चांगली करायला हवा साहेब, निवड जरा चांगली करायला हवा म्हणजे चांगला बाजारभाव भेटेल. साहेब आपल्याला उद्या एक सत्तावीस अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत जर बाजारभाव जायला पाहिजे, एक दोन तीन रुपयाचा जर फरक पडायला पाहिजे बाजारभावात. चांगली गोष्ट आहे साहेब, पाठवा पाठवा. जर उद्या बाजारभाव वाढला तरी चांगली गोष्ट आहे, कारण की बाजारभाव वाढणार याची गॅरंटी आहे. धन्यवाद साहेब, योगेश साहेब धन्यवाद. नवीन कांद्याला चांगला बाजारभाव आहे, पर टॉप क्वालिटीचा आणखी बाजार कांदा येत नाही आपल्या मार्केटमध्ये. मीडियम कांद्यापर्यंत साईज येत आहे, मीडियम साईज. भारत साहेब नमस्कार. मी हवेला थांबून व्हिडिओ शूट करत आहे. बघू शकता तुम्ही गाड्याचे जास्त प्रमाणात ये जा ये जा होत आहे.
आवाज जास्त येत असेल तो रिलेटेड वाटत असेल. साहेब, उन्हाळी कांद्याला तर बाजारभाव एवढा वाढणार नाही असं वाटत आहे. आणि जाळीतल्या कांद्याला तरी काहीच बाजारभाव नाही आहे. आपल्याला बारा ते तेरा रुपये बाजारभाव बघा भेटत आहे जाळीतल्या कांद्याला, कारण की पावडर मारून असल्यामुळं ना तो माल काही जास्त जात नाही आहे. आपण व्हिडिओमध्ये दाखवतच असतो रोज. साहेब बघूया आणखी बा जसं बांगलादेश निर्यात जर चालू राहिला कंटिन्यू तरी कधी बंद करेल काय सांगता येत नाही बांगलादेशचं. त्यांना पुरेसा कांदा जरी झाला तरी बंद करतील ते असं वाटत आहे, कारण की आजूबाजूचा बा पाकिस्तान वगैरे आहे तो सुद्धा एक्सपोर्ट करण्याच्या नादीत आहे कांदा, कारण की त्यांच्याजवळ सुद्धा कांदा एक जास्त पिकवत आहेत शेतकरी. एक आपण मध्ये म्हणलो तुम्हाला, कारण की व्यापाऱ्यांशी चर्चा करूया. एका व्यापाऱ्याने तर आपल्याला म्हणले होते की सरासरी तीन हजार ते पस्तीसशे पर्यंत कांदा जायला पाहिजे होता डिसेंबर एंडपर्यंत. तो आता जाईल का बघूया आपण उद्या. उद्या सोमवार आहे, ठीक आहे. नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी आपण लाईव्हला सुरुवात करतोय. मदन साहेब, नवीन कांदा नवीन कांद्याला सुद्धा बाजारभाव चांगला आहे जुन्यापेक्षा तरी. मी आउटडोअर शूट करत आहे, मागं थोडे काहीतरी हे लावलेले आहेत, बघू शकता तुम्ही. पिकं आहेत, हायवे लगत आहे, सरकारी जमीन आहे. उन्हाळी कांदा बाजारभाव वाढतील का साहेब? उन्हाळी कांद्याला इतका बाजारभाव वाढणार नाही असं तर वाटत नाही, तरी वाढायला पाहिजे. एक पंचवीसशे ते दोन हजार ते पंचवीसशे पर्यंत जायला पाहिजे उन्हाळी कांदा. <coughs> बघू शकता गाड्याची वर्दळ किती चालू आहे. जरा व्हिडिओ क्वालिटी कशी दिसत आहे जरा कमेंट करून सांगा एकदा. हो साहेब, आम अण्णा साहेब, निर्यात चालू झालेले आहे, तुम्ही न्यूज बी बघू शकता. आपण पूर्ण माहिती काढल्याशिवाय व्हिडिओ बनवत नाहीये, कारण की आता टाइम आपल्याला पूर्ण माहिती घेतल्यावरच व्हिडिओ बनवण्यासाठी टाइम भेटला, त्यामुळे आपण बनवलोय. तुम्ही न्यूज बघू शकता, न्यूजला सुद्धा डिक्लेअर झालेलं आहे की निर्यात चालू, आयात चालू झालेला आहे बांगलादेशकडनं. ते फक्त पर पन्नास I P address release झालेले आहेत, I P चालू झालेले आहेत. त्या प्रत्येकी एका आय पीला तीस टनापर्यंत मुभा आहे. आणि सरकारकडून मागवलेला कांदा हा खरा कांदा किती जाईल आणि गपचूपचा कांदा किती जाईल हा आपल्याला उद्या कळण्यात येईल. कारण की आज जिथं कुठं बाजार चालू असेल तिथून जर कांदा एक्सपोर्ट झाला तरी उद्या आपल्याला सकाळी जर मेसेज वगैरे आला किंवा इतका कांदा इथं बांगलादेशला गेलेला आहे तो कळूनच जाईल.
तरी आपण बघूया उद्या निलावमध्ये किती बाजारभाव जाईल. पुन्हा कोणाला उत्सुकता वाटत आहे जरा कमेंट करून सांगा कितीपर्यंत बाजारभाव जाईल. परवा नवीन गरवा सरासरी काय गेला साहेब? नवीन गरवा हा आपल्याला पंधराशे सोळाशे पर्यंत मिडियम गोल्टा कांदा सांगतो तुम्हाला, तो सोळाशे ते सतराशे पर्यंत गेलेला आहे मिडियम गोल्टा कांदा. गोल्टा आणि मिडियम दोन्ही साईज सांगतोय. बा बाराशे पासून ते पंधराशे सोळाशे पर्यंत गरवा कांदा गेलेला आहे नवीन. आणि नवीन मिडियम कांदा आपल्याला बावीसशे ते साडेबावीसशे पर्यंत बघायला भेटलेला आहे. व्हिडिओ तुम्ही बघू शकता, आपण लाईव्हचा बनवलेला आहे, आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आतापर्यंत आपण चौऱ्याऐंशी जण लाईव्ह आलेले आहेत. नवीन कांदा सात एकर सुपर माल आहे, माल दहा दिवसात दहा दिवस लागतील बाजारात येण्यासाठी. साहेब काही हे नाही आहे, घेऊन येऊ शकता तुम्ही, कारण की जोपर्यंत बांगलादेश चालू आहे तोपर्यंत चान्स मारून घ्यावे असं माझं तरी म्हणणं आहे सर्व शेतकरी मित्रांना, कारण की आपण त्या शेतकऱ्यां मित्रांसाठीच खास व्हिडिओ आपण अपलोड करतोय रोज सकाळी. आज माशाळकर काय सॉरी माशाळकरकडे साठ गोण्या पाठवल्या आहेत. ठीक आहे साहेब, ठीक आहे. सोमनाथ साहेब, सोलापूर मार्केट चालू असते का? साहेब रविवार आहे, आज बंद आहे सोलापूर मार्केट, उद्या चालू होईल. सोला सोमवार सोमवार ते शनिवार हा मार्केट चालू असतो सोलापूर मार्केट यार्ड. आज मी सर्वांचे दुपारची झोप हाफमोड केली असं वाटत आहे, कारण की झोपलेले असणार सगळे शेतकरी मित्र. साहेब पन्नास रेट पाहिजे का पन्नास? तरी आपण बघूया पन्नास जाय काय गॅरंटी तर नाही आहे, तरी जायला पाहिजे पस्तीसशे पर्यंत तर जायला पाहिजे कांदा, तीन हजार ते पस्तीसशे. व्ह्यूज लय कमी जास्त होत आहेत, लाईक जरा करा प- सर्वांनी पटपट. गाड्याची वर्दळ बघू शकता तुम्ही, गाड्या किती चालल्या फास्ट. आपण हैदराबाद रोडवरती थांबलेलो आहे.
माझ्याकडून माईकचा बटन दम बंद झाला होता मी हात ठेवल्यामुळं, तरी सर्व मित्रांचं मनापासून हे खंत वाटतो. साहेब, सोम सोमनाथ साहेब, टोटल उन्हाळी कांदा दोन हजार ते पंचवीसशे जाईल का? हो जाईल, कारण की लवकरात लवकर जाईल कांदा. आणि कुणा कुणाला वाटत असेल की बाजारभाव वाढा, कमेंटमध्ये वाढायला पाहिजे, आपल्या बाजारात वाढायला पाहिजे, उद्या कितीपर्यंत वाढायला पाहिजे? <coughs> सॉरी, कमेंट करून सांगा तीन हजार ते पस्तीसशे कांदा जाईल का नाही? आता तर सोमनाथ साहेबांनी ते दोन हजार ते पंचवीस जाईल का विचारत आहेत. मी तर एक्स्ट्रा जास्त सांगत आहे, तीन हजार ते पस्तीसशे जाईल का, का त्याच्या आतमध्ये राहील? साहेब जुन्या कांद्याला तर बाजारभाव नाही, नवीन कांद्याला बाजारभाव जाईल असं वाटत आहे, कारण की जुना कांदा हा थोड्या दिवसात काही दिवसात तर येणारच नाही असं वाटत आहे. प्रणव साहेब तीन हजारापर्यंत. आता एक तर कमेंट आपल्याला आलेली आहे की तीन हजारापर्यंत कांदा जाईल. आणखी कुणा कुणाला वाटेल की बांगलादेश चालू झाल्यामुळं, आयात चालू झाल्यामुळं बाजारभाव वाढतील. आणखी आपल्याला काही बांगलादेश विरुद्ध माहिती भेटली तरी आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया त्याचा लाईव्ह सोडून. उद्या इफेक्ट दिसायला पाहिजे. हो साहेब, माझंही म्हणणं आहे उद्या इफेक्ट दिसायला पाहिजे मार्केटमध्ये. बाजारामध्ये एक दोन ते तीन रुपयाचा बाजारभाव उचलायला पाहिजे शंभर टक्के साहेब. आतापर्यंत आपण पंच्याण्णव जण लाईव्ह आलेले आहेत, एकवीसच लाईक आहेत, लाईक वाढवा जरा. आणि जे कोणी आपला व्हिडिओ लवकरात लवकर त्यांच्यासाठी दिसण्यासाठी जर पाहिजे असलं तर आपल्या खाली दिलेल्या जॉईन बटनावरती टच करा, कारण की तुम्हाला सगळ्यात अगोदर लिंक आली जाईल व्हिडिओ अपलोड केल्यावरती. पाच मिनटं अगोदर हा लिंक तुम्हाला जॉईन केल्यावरती ज भेटली जाईल. विजय साहेब नमस्ते. गाड्यांचा आवाज खूप येत असेल आता तुम्हाला.
आवक जाण्याची शक्यता नाही आहे. नवीन माल परवा दिवशी पंचवीसशे रुपये गेला होता.
साहेब, नवीन माल तर आपल्याला बघू शकता परवाशी शुक्रवारी हा पंचवीसशे पर्यंत तर मिडियम कांदा सांगतोय. एक नंबर कांदा तर आपल्याला आणखी बघायला भेटलेला नाहीये नवीन कांद्यामध्ये. तरी मिडियमपेक्षा थोडा मोठा होता कांदा, त्याचा भाव आपल्याला पंचवीसशे पर्यंत बघायला भेटलेला होता. साडे बावीसशे, तेवीसशे आणि पंचवीसशे हा तीन रेट आपण बोटावर मोजण्याइतके बघडलेलो आहे श- शुक्रवारी. आणि शुक्रवारी सुद्धा आवक जास्त झाली होती. आता उद्या दोन दिवस सुट्टी होती, काल शनिवार आणि आज रविवार सुट्टी आहे सो सोलापूर मार्केटला. तरी उद्या बाजारभाव किती वाढेल आणि कि- आवकचा किती परिणाम पडेल, म्हणजे हा बांगलादेशचा न्यूज आहे त्यावरती सोलापूर मार्केटमध्ये आवक आवकवरती किती इफेक्ट पडेल हा आपण उद्या बघूया. कारण की आवक जास्त येईल असं कोणाकोणाला वाटतं जरा कमेंट करा. कोणाकोणाचा कांदा हा किती येत आहे सोलापूर मार्केटमध्ये, टोटल किती जणांचा कांदा हा येणार आहे? येत असला तर येस म्हणून कमेंट करा मला. आणि किती पाकिट किती टनापर्यंत कांदा आणणार आहात जरा कमेंट करून सांगा. भविष्यात गाड्या भरपूर चाललेल्या आहेत, आवाज येत असेल तुम्हाला. आपण उद्या भेटूया लाईव्हमध्ये सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी. तरी सर्व शेतकरी मित्रांनी लवकरात लवकर जॉईन करा सकाळी आपल्याला. जे कोणी नवीन असतील प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय जवान जय किसान. सर्व शेतकरी मित्रांना राम राम.